जय श्रीराम. सर्वात प्रथम सर्वांना श्रीरामनवमीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डी ग्रामस्थ व श्री सेवा संस्थान विश्वस्त व्यवस्था या दोघांच्या विद्यमानाने शिर्डी शहरात श्रीरामनवमीनिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. या कार्यक्रमाला सर्वांनी हजेरी लावी लावावी व सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने व साईभक्त म्हणून विनंती करतो व आमंत्रित करतो. त्याचबरोबर ह्या वर्षीही आ शिर्डीमध्ये रामनवमीनिमित्त आलेल्या सर्व पालख्यांचे शिर्डी ग्रामस्थ व श्री सेवा संस्थांनी स्वागत केलेले आहे. त्याचबरोबर उद्या श्री रामनवमीचा मुख्य दिवस असून त्या दिवशी अनेक कार्यक्रम शिर्डी शहरामध्ये आहेत. त्याचबरोबर शिर्डी शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित रायबा या नाटकाचाही प प्रयोग आहे. त्याचबरोबर लावण्यांचा कार्यक्रम आहे, त्याचबरोबर कुस्त्याचा हंगाम आहे, त्याचबरोबर तमाशाचा कार्यक्रम आहे. असे अनेक कार्यक्रम आहेत. अनेक महिला भगिनींसाठी पण खूप कार्यक्रम आहेत. तर या सर्व कार्यक्रमांचा शिर्डीकरांनीच व साईभक्तांनी व पंचक्रोशीतील व सर्व देशातून परदेशातून येणाऱ्या सर्व साईभक्तांनी आनंद घ्यावा. व त्याचबरोबर शिर्डी शहरामध्ये ज्या पद्धतीनं आज रामनवमीची जे कार्यक्रम आयोजित आहेत त्या सर्व कार्यक्रमांमध्ये योगदान देणारे सर्व कलाकारांचे मी आभार मानतो व श्री साईनाथ प्रभूंच्या चरणी आम्ही ही सर्व कार्य समर्पित करतो व पुन्हा एकदा सर्वांना श्रीरामनवमीनिमित्त शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय श्री हनुमान, ओम साईराम.